आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठे खिंडार. शिरसमणी येथील सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील व जळगाव जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष माननीय अमोलदादा पाटील यांनी मतदारसंघात सुरू केलेली विकासगंगा, सभोवतालील गावांचा होत असलेला विकास व मतदारसंघाचा सर्वांगीण विकासासाठी आमदार आबासाहेब चिमणरावजी पाटील व अमोलदादा पाटील यांची दूरदृष्टी हे पाहता आज शिरसमणी तालुका पारोळा येथील विद्यमान सरपंच, उपसरपंच, सदस्य, माननीय सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थांनी आमदार आबासाहेब चिमणरावजी पाटील व अमोलदादा पाटील यांचा नेतृत्वावर विश्वास ठेवत आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यासमयी शिरसमणी सरपंच विजय भास्कर पाटील, उपसरपंच भीमराव नरसिंग वंजारी, ग्रामपंचायत सदस्य शिवम पवार, दादाभाऊ पाटील, सुभाष वंजारी, गोरख भील, स्वप्नील बोरसे, संभाजी भावराव पाटील यांचा आमदार आबासाहेब चिमणरावजी पाटील व अमोलदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करून घेतला. याप्रसंगी युवासेना तालुका प्रमुख राकेश पाटील, दळवेल सरपंच प्रवीणअण्णा पाटील, शेतकी संघाचे माजी सदस्य दासभाऊ पाटील, भोंडणदिगर माजी सरपंच भैयासाहेब पाटील, आडगाव सरपंच महेश मोरे, म्हसवे माजी उपसरपंच साहेबरावदादा पाटील, वाघरे सरपंच रावसाहेब पाटील यांचेसह आदी मान्यवर उपस्थित होते. I B N समाचारसाठी जावेद शेख, भडगाव, जिल्हा जळगाव.
याच्यावर विश्वास ठेवून आबासाहेबांबरोबर काम करण्याची आमची इच्छा आहे आणि आबासाहेबांनी आमच्याकडे विकसित कामं द्यावे, आमचं गाव चांगलं सुशोभीन होईल यासाठी आम्ही त्यांच्याबरोबर आलो.
किती लोक तुम्ही आले आहेत?
आम्ही सात लोकांनी, सात सदस्यांनी आबांसाठी प्रवेश केला.
सरपंच?
सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, माजी उपसरपंच सर्वांनी प्रवेश केला.
कोणत्या गावाची ग्रामपंचायत?
शिरसमणी ग्रामपंचायत.
नाव?
मी विजय भास्कर पाटील, सरपंच शिरसमणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.